नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मी कालच्या व्हिडिओत म्हटलेलं होतं की हे सरकार पत्रकारांना बातम्या देण्यामध्ये कुठलीही कमी करत नाही. भरपूर बातम्या रोजच्या रोज, रोजच्या रोज कॉन्ट्रोवर्सीज. मी आजची कॉन्ट्रोवर्सी जी आहे ती काय आहे की माणिकराव कोकाटे हे जाण्याची शक्यता आहे मंत्रिपदावरून, कदाचित डच्चू मिळेल. मग अजितदादा म्हणजे त्यांच्या जागी धनंजय मुंडे कदाचित येऊ शकतात असं सूचित करतायत. कोकाटे यांना मंत्रिपदावरून जायचं अर्थातच नाही आहे, त्यामुळे ते मंदिरांचा धावा करतायत, मंदिरांना भेटी देत आहेत. संजय शिरसाट यांनी सुद्धा अनेक संकटं माझ्यावर आलेली आहेत म्हणून त्यांनी एका मंदिरात पूजा अर्चा केली. आणि ही आपल्या मागची साडेसाती जावी म्हणून मी धावा करतो असंही कोकाटे म्हणाले. आता साडेसाती वगैरे हे सगळं अंधश्रद्धेत बसतं. मग हे मंत्री जे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवरती आहे ते प्रबोधनकारी विचार आहेत. ते ते अशा थोतांडावरती अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवू नये असं म्हणतात प्रबोधनकार. आणि हे काय चाललंय बघा यांच्या सरकारमधले लोक शिरसाटांचं. कोकाटे काही शिवसेनेत नाही, पण कोकाटे यांचे बॉस अजितदादा हे शिवशाहू फुले आंबेडकर यांचा वारसा जपतात, तो पुरोगामी विचारांचा आहे आणि हे साडेसाती वगैरे असं वक्तव्य करतात. असो, त्याच्यानंतर शिरसाटांनी त्यांच्या ज्या राज्यमंत्री आहेत माधुरी मिसाळ त्यांना सांगितलं की मला न विचारता परस्पर काही बैठका आयोजित करायच्या नाही. मग माधुरी मिसाळ यांनी त्याला कडक उत्तर दिलं आणि त्या देवेंद्र फडणवीसांनाही भेटले असं म्हणतात. याचा अर्थ काय आहे की देवेंद्र फडणवीसांच्या आशीर्वादानेच शिंदे आणि राष्ट्रवादीच्या काही नेत्यांच्यावर एक वार केले जात आहेत किंवा अडचणीत आणल्या जातात. खुद्द मुख्यमंत्री काही करत नाही. ते असं एकूण त्यांचा पवित्रा असं आहे की त्या त्या पक्षाच्या श्रेष्ठींनी काय ते कारवाई करावी. कारवाई तर होत नाही अजून. आता बघूया कोकाटेंवरती कारवाई होते का. त्याच्यानंतर अनेक अनेक कॉन्ट्रोवर्सीज, त्याचा उल्लेख मी आता जास्त करत नाही कारण फार ती गोष्ट लांबेल आणि मूळ विषयापासून फोकस आहे. आता संजय राऊतांनी आज आरोप केला, काल आरोप केला आणि तो सनसनाटी आरोप आहे. आणि तो आरोप काय आहे की त्यांचं म्हणणं आहे की मद्य घोटाळा जो एक झारखंडमध्ये झाला होता आणि झारखंडचे जे मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन यांना तुरुंगात टाकलं आहे या सरकारने, हेमंत सोरेन यांना.
आणि मग दुसरे जे होते त्यांनी एका त्यांचे सहकार्यांना नेमलं, त्यांना भाजपने आपल्याकडे आणलं. म्हणजे भाजप किती लबाड लोकांचा पक्ष आहे बघा, त्यांना टार्गेट केलं तिथे मद्य घोटाळ्यामध्ये आणि काही आढळलं नाही त्याच्यामध्ये. जसं अरविंद केजरीवाल यांना सत्तेवरनं बाहेर हाकलण्यासाठी म्हणून ते सगळं केलं होतं, तिथेही मद्य घोटाळा काढला होता. तर त्या अमित झारखंडमधल्या पथकाने अमित साळुंके याला अटक केली. हा अमित जो साळुंके आहे तो एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांचा निकटवर्ती आहे आणि तो श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनचा आर्थिक कणा आहे असा सनसनाटी आरोप संजय राऊतांनी केला. म्हणजे काल केला, आज केला. आणि ते म्हणाले की महाराष्ट्रामध्ये हा साळुंकेचा सुपर सुमित फॅसिलिटी नावाचा एक उद्योग आहे आणि आता याच्या भानगडीतने एक दिवस असं होईल की तिकडनं झारखंडचे पोलीस येतील, तुमचा एक मंत्री घेऊन जातील म्हणून पकडून, तुमची शोभा होईल. फडणवीस ऐका, फडणवीस लक्ष द्या, याच्याकडे गंभीरपणे दखल घ्या, कारवाई करा, मंत्रिमंडळाची साफसफाई करा असं संजय राऊत सांगतात आणि अतिशय योग्य आहे. मी तुम्हाला सांगतो की संजय राऊतांच्या या इथे कौतुकाचा विषय म्हणजे वन मॅन आर्मी आहे ती. ते जो धडाका लावला आहे त्यांनी आता आणि अक्षरशः हडकंप धरणीकंप माजलेला आहे, घाबरून गेले सगळी, घबराट पसरलेली आहे. रोजच्या रोज ते हल्लाबोल करतात आणि त्याची दखल घ्यावी लागते. संजय राऊतांना कोण विचारते वगैरे काही बोललं तरी त्याचा उपयोग नाही, त्याचा परिणाम होते, मीडिया त्याची दखल घेतोय आणि सत्ताधाऱ्यांना त्याबद्दल प्रतिक्रिया द्याव्या लागते. सत्ताधाऱ्यांची दिवसेंदिवस वस्त्राहरण संजय राऊत करतात. इतर जे सगळे विरोधी पक्षनेते एका बाजूला ठेवा तुम्ही आणि संजय राऊत जो एक नॅरेटिव्ह सेट करतात पद्धतशीरपणे आणि ते काही गोष्टी पुढे आणून सांगतायत, उगाच काहीतरी नुसते आरोप करताय असं नाही, त्याची दखल घेतली जाते ना. मग रोज संजय राऊत जर कोणीच नसतील तर तुम्ही प्रतिक्रिया तरी कशाला देताय? देवेंद्र फडणवीस असोत, एकनाथ शिंदे असोत किंवा त्यांचे सहकारी असोत, प्रतिक्रिया देतात ना. आता बघा, संजय राऊत म्हणतायत की श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशन हे एक आहे आणि ते फार मोठे म्हणजे सामाजिक सेवा आपण करतोय असा आव आणतायत. आणि ते म्हणतायत की मद्य घोटाळा जो समोर आला झारखंडचा आणि त्यानंतर 800 कोटी रुपयांचा ॲम्ब्युलन्स टेंडरमध्ये फार मोठा घोटाळा महाराष्ट्रात झाला. कल्याण डोंबिवलीतील घनकचरा व्यवस्थापनाचे 850 कोटी रुपयांचे कॉन्ट्रॅक्ट नियमबाह्य पद्धतीने एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पुत्राने सुमित फॅसिलिटीजला दिले. ती कोणाची? अमित साळुंकेची.
इतके धडाधड कॉन्ट्रॅक्ट्स त्यांना मिळायला लागले आणि मद्य घोटाळ्यातला पैसा, टेंडर घोटाळ्यातला पैसा श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनमध्ये येतो आणि या माध्यमातून सामाजिक कार्य म्हणजे ब्लॅक मनी व्हाईट करण्याचा कार्यक्रम तिथे राबवला जातो आणि याची SIT स्थापन करून चौकशी करा असं ते म्हणतायत संजय राऊत. ते असंही अतिशय कडक शब्द वापरले त्यांनी की देवेंद्र फडणवीस यांचे सरकार हे कॅरेक्टरलेस सरकार आहे असं ते म्हणाले. आणि याची दखल संजय राऊतांच्या आरोपांची दखल हा यांना घ्यावीच लागेल. आणि उदय सामंत काय म्हणाले माहिती का? उदय सामंत हे एकनाथ शिंदेपेक्षा देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे हे सगळ्या जगाला माहिती आहे. मांजर जरी चोरून दूध पित असलं आणि त्याला वाटतं की कोणाचं लक्ष नाही, सगळ्यांचं लक्ष आहे, कोण बोका आहे इथला आणि कोण कंत्राटदारांचा राजा आहे कोकणातला हे सगळ्यांना माहिती. उदय सामंत म्हणाले की श्रीकांत शिंदे यांनी ऑपरेशन सिंधूनंतर जे एका शिष्टमंडळाचं नेतृत्व करून परदेशामध्ये आपल्या सरकारचा संदेश दिला आणि सगळ्या जगाने त्याची नोंद घेतली म्हणे. आता नरेंद्र मोदींनी त्यांची निवड केली, या पॉलिटिकल निवडी आहेत, ते काही त्यांच्या कर्तृत्वामुळे त्या निवड केली. सरकारने त्यांना ब्रिफिंग दिलं होतं आणि ते बोलले ते, आणि त्यामध्ये कोणी चमक दाखवली हे सगळ्यांना माहिती आहे की मनीष तिवारी आणि शशी थरूर ज्यांना आंतरराष्ट्रीय राजकारणाची समज आहे, अर्थकारणाची समज आहे, त्यांनी प्रभाव टाकला त्याच्यामध्ये. श्रीकांत शिंदेंनी प्रभाव टाकला हे ठीक आहे, महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात किंवा वडिलांनी मुलाचं कौतुक करावं असं आहे. आणि उदय सामंतांना वाटतं की आपण श्रीकांत शिंदे एकनाथ शिंदे यांची बाजू घेतली की आपण अधिक विश्वासाच्या वर्तुळात जाऊ शिंदेंच्या, असा त्यांचा समज आहे. पण एकनाथ शिंदेंसुद्धा माहिती आहे की उदय सामंतांचं नेमकं काय चाललं आहे, सगळ्यांना माहिती आहे. असं उदय सामंत हा विषय नाही आहे. पण बघा, संजय शिरसाट यांच्या मुलाचं हॉटेलचं प्रकरण, संजय शिरसाट यांच्या MIDCतल्या भूखंडाचं प्रकरण, त्र्यंबकेश्वर वगैरे ठिकाणी संभाजीनगरमधलं, संजय शिरसाट सिगरेट ओढत तिथे नोटा ठेवलेल्या आहेत आणि मस्त एकदम सिगरेट ओढतायत आणि तिथे नोटांची बॅग असल्यानं एकदम ते उन्मनी अवस्थेतच गेलेले होते ना. एवढे जर नोटा कोणाला आसपास असली तर सगळेजण खुश होते. तसं संजय शिरसाट. त्याच्यानंतर योगेश कदम त्यांचे ते त्यांच्या याच्यात डान्स बार चालवत आहेत, गृहराज्यमंत्री राज्याचे, हे त्यांचेच. प्रताप सरनाईक यांच्या STच्या परिवहन खात्यामध्ये सुद्धा काय चाललं आहे की ई बसेसच्या खरेदीचं मोठी कॉन्ट्रोवर्सी झाली त्या खरेदीमध्ये. संजय राठोड यांच्या खात्यामध्ये बदल्यांच्या मध्ये मी एकाच जागी चिकटलेले अधिकारी तिथेच त्यांना ठेवायचे यासाठी प्रचंड आर्थिक व्यवहार झाल्याचे आरोप झाले. गेल्या वेळी संजय राठोड एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळात होते, त्यामध्ये औषधाचं खातं होतं त्यांच्याकडे आणि वैद्यकीय काय खातं जे असेल त्याच्यामध्ये अन्न व औषध विभाग, त्याच्यामध्ये केमिस्ट असोसिएशननेच आरोप केला की खरेदीमध्ये काय काय भानगडी झालेत म्हणून. म्हणजे एक गाव 12 भानगडी जसा तो आहे असं आपण म्हणतो तसं या शिंदे सरकारमध्ये अनेक भानगडी झाल्यात. पण आता एकनाथ शिंदे आत्ता उपमुख्यमंत्री, अजूनही भानगडी चालू आहेत. त्यांच्या ठाण्यामध्ये, ठाणे महानगरपालिकेमध्ये कितीतरी भानगडी आहेत चालू. अनधिकृत बांधकामांना परवानगी देणं, त्यांना पाणी पुरवठा करणं, हे सगळं चालू आहे तिथे. त्याच्यानंतर नगरविकास खात्यामधल्या भानगडी ही एकनाथ शिंदेकडे आहे, त्यामध्ये सुद्धा बऱ्याच भानगडी झाल्याचे आरोप झाले, बऱ्याच बातम्याही त्या आलेल्या होत्या. आणि त्यामुळे हे एकनाथ शिंदे यांचा सगळा पक्ष जो आहे तो असा भानगडीबाज लोकांचा पक्ष आहे असा लोकांचा समज झालेला आहे. मी तुम्हाला सांगतो की ती जी गोष्ट होती त्याच्यामध्ये जसं मी मगाशी STचं सांगितलं, परिवहन खात्यामध्ये तिथे ठाणे आणि पालघरमध्ये कंत्राटं जी दिली परिवहन खात्यामार्फत त्याबाबत कॉन्ट्रोवर्सी निर्माण झाली, त्याबद्दल प्रश्न उपस्थित केला गेला. संजय राठोड यांच्या खात्यातली आत्ता मला वाटतं जलसंधारण खात्यात 200 कामं जी आहेत ती रद्द करण्यात आली. अशा अनेक भानगडी. नगर विकास खात्यात मी म्हटलं की 50% रक्कम जी विविध कामांचं जे शुल्क नगरविकास खात्यामध्ये ते संबंधित खात्यामध्ये जमा केले जातं ते शुल्क अधिकाऱ्यांनीच आपापसात वाटून खाल्ल्याचा आरोप झाला. त्याच्यानंतर आणि हा राष्ट्रवादी शरदचंद्र काँग्रेसचे सुनील माने यांनी पत्रकार परिषद घेऊन 12.5 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला. गुलाबराव पाटील यांच्या खात्यामध्ये पाणीपुरवठा खात्याला हर घर नल योजना आहे जी, ती राबवण्याची जी आहे गोष्ट, ती योजना राबवण्याचं काम गुलाबराव पाटलांच्या याच्याकडे, ते काही त्याची अंमलबजावणी धड झालेली नाही. आणि अशा अनेक स्कॅम्स जे आहेत, प्रचंड स्कॅम्स. बघा, एक हाऊसिंग प्रोजेक्ट जो मराठवाड्यातला, जो एकनाथ शिंदेंनी 900 कोटींचा सँक्शन केला, त्याला स्थगिती देण्यात आली होती. फडणवीसांनी मुख्यमंत्री होताच. अशा अनेक गोष्टी घडल्या. आता हे अमित साळुंकेचे प्रकरण जे आहे ते कसं आहे की तुम्हाला आम्ही कॉन्ट्रॅक्ट्स देतो आणि त्याच्यातला जो पैसा जो आहे, तुम्हाला जो फायदा होतो तो काय आम्ही फुकट तुम्हाला देऊ का तुमच्या कंपनीला?
तो आम्हालाही द्या त्याच्यातला वाटा. मग अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं कशी होतात, सत्ताधारी काय करतात वेगवेगळ्या राज्यामध्ये, अगदी महाराष्ट्रासह वेगवेगळ्या राज्यामध्ये, की एखादा मंत्री कॉन्ट्रॅक्ट देतो, ठेका देतो, रस्त्याचा असेल, एखाद्या हाऊसिंग प्रोजेक्टचा असेल, कसलंही कॉन्ट्रॅक्ट जे असेल ते दिल्याबद्दल कमिशन उकळलंच जातं. आणि जेव्हा ठेकेदाराला रक्कम मिळते, बिल्डर असेल ठेकेदार, त्याला रक्कम मिळते, तेव्हा त्याच्यातला वाटा खेचला जातो. हे सगळ्या जगाला माहिती आहे, त्यात नवीन नाही आहे. पण हात किती मारतायत असाही प्रश्न निर्माण झाला आहे. आता किती हात मारावा म्हणजे तुम्ही बघा, MMR क्षेत्रामध्ये म्हणजे मुंबई महानगराचं आसपासचं जे सगळं क्षेत्र आहे त्यामधल्या महानगरपालिका सगळ्या एकनाथ शिंदेच्या ताब्यात आहेत. हे एकनाथ शिंदे मुंबई महानगरपालिकेतल्या भ्रष्टाचारावरती सतत बोट ठेवतात आणि शिवसेनेच्या काळामध्ये काय काय झालं असं ते सांगतात. जेव्हा ते शिवसेनेच्या ताब्यात 25 वर्ष महानगरपालिका मुंबईची आहे, त्यामध्ये गेले एक तुम्ही बघितलं तर 3 वर्ष सोडली तर 27 वर्ष एकनाथ शिंदे त्यांच्या सरकारमध्ये होते. मग त्यावेळी जे सरकारमध्ये होते, शिवसेनेत होते, त्यावेळी त्यांनी आवाज का नाही उठवला? हा जर भ्रष्टाचार झाला होता तर त्यांनी फक्त गेल्या 2.5 वर्षातला, म्हणजे जेव्हा ते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा भ्रष्टाचाराच्या कथित भ्रष्टाचाराच्याबद्दल आवाज उठवायला सुरुवात केली आणि त्यापैकी फारसं काहीही सिद्ध झालेलं नाही. पण आरोप करायचे मातोश्रीबद्दल, मी असं म्हणत नाही की त्यावेळी 25 वर्षाच्या काळात काहीच झालं नाही, पण तुम्ही तेव्हा का नाही आवाज उठवला हा खरा प्रश्न आहे ना. किशोरीताई पेडणेकरांवरती आरोप करणं, सूरज चव्हाणला तुरुंगात टाकणं आणि त्याचा जो त्या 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 सगळ्या याचा जो जे काही झालं त्याचा जो सूत्रधार होता, मुख्य होता, तो एकनाथ शिंदे स्वतःच्या पक्षात घेऊन त्याला जवळ काय आपल्या स्वतःच्या अगदी कार्यालयात घेतलेले त्याला, हा काय प्रकार आहे? याचा अर्थ तुम्हाला भ्रष्टाचार होतो का नाही याचे भ्रष्टाचाराचा आरोप करता तुम्ही. जर तुम्हाला एवढी आस असेल भ्रष्टाचार निर्मूलनाची तर मग तुम्ही हा भ्रष्टाचाराचा तुमच्या कारकिर्दीत एवढा हाहाकार कसा चालू आहे? आणि पद्धत अशी आहे, तुम्हाला सांगतो की मी तुम्हाला जे सांगितलं की कुठलाही सत्ताधारी काय करतो की कॉन्ट्रॅक्ट दिला की कमिशन तर घेतो, पण कधी कधी काय करतात की आमची एक शाळा आहे, आमची एक कॉलेज आहे, की आमची एक संस्था आहे, आमची एक कंपनी आहे, त्याला तुम्ही काहीतरी मदत करा, असा तो व्यवहार असतो. आणि त्याप्रमाणे श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशन, आता मला सांगा, श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनला जर अमित साळुंके मदत करत असेल तर हा अमित साळुंके कशासाठी मदत करतो याचा विचार करा ना तुम्ही. हे गिव्ह अँड टेक असतं.
मग गिव्ह अँड टेक म्हणजे काय? एकनाथ शिंदे म्हणतात की आमची देना बँक आहे. आणि देना बँक मी सारखं सांगतो की देना बँक कुठून आली त्यांच्याकडे? लेना केलं आहे त्यामुळे देणं आले ना. हे जे काय लेनदेन चाललं आहे, हे लेन जे आहे ते लोकांना माहिती आहे. आणि म्हणून खोकेबाज लोक कोण आहेत असं सतत घोषणा दिल्या जातात त्यांच्या विरोधात. सगळ्या महाराष्ट्रात नाही, देशात नाही, 33 देशामध्ये हे खोकेबाज आहेत हे सगळ्यांना माहिती आहे कोण आहेत खोकेबाज. आता हे मेडिकल फाउंडेशन म्हणजे नेहमी दाखवायचं काय की आम्ही लोकांना कशी मदत करतो. मदत करता तुम्ही, काहीच हे नाही, पण मदत कशातनं करता तुम्ही, कुठून पैसे मिळवता हे हा खरा प्रश्न आहे. म्हणजे तुम्ही लोकांचं जर अनेक प्रकल्पांची कॉस्ट वाढली असेल, रस्त्यांची असेल, हाऊसिंग प्रोजेक्टची असेल, पुलांची असेल, आता जो 3000 कोटींचा जो गफला झाला, मेघा इंजिनिअरिंगला काम दिलं, ते सुप्रीम कोर्टाने रद्द करून 3000 कोटींपेक्षा अधिक रक्कम वाचवली. म्हणजे असे हे तिथे सुप्रीम कोर्टामुळे रद्द झाले. बाकीचे प्रकल्प त्यामध्ये जर कोणी कोणी हात मारला असेल, म्हणजे हात भरपूर मारायचा आणि हात मारल्यामुळे जे पोळले जातात, सर्वसामान्य लोकांच्या खिशातला पैसा एक प्रकारे काढून घेतला जातो, किंवा सर्वसामान्य रहिवासी असतात, सर्वसामान्य नागरिक असतात, त्यांना याचा फटका बसतो ना. हा जो भ्रष्टाचार असतो त्याचा फटका थेट सामान्य गरिबांना बसतो आणि तो मोठा फटका बसतो, त्याच्यातला थोडासा वाटा तुम्हाला दिला आणि तो सुद्धा मी देतो आणि मी देतो, मी आमच्यातनंच तुम्ही काढला तो, ते लोणी मटकावलं तुम्ही आणि त्या लोण्यातला एक चमचा तुम्ही आम्हाला देताय. आणि मी कसा सामान्य माणसांचा नेता आहे, सर्वसामान्यांमधला आहे असं दाखवणं ही अक्षरशः बोगसगिरी आहे. लूटमार करणाऱ्यांनी, मी जी रॉबिनहुडगिरी म्हणतात ज्याला, दरोडेखोरी करायची आणि त्याच्यातला थोडासा हिस्सा द्यायचा आणि सांगायचं बघा मी कसा तुमचा तारणहार आहे. ही बोगसगिरी तुम्ही लक्षात ठेवा, लक्षात घ्या. म्हणून अमित साळुंकेचं संजय राऊतांनी काढलेले प्रकरण हे अत्यंत गंभीर आहे. आणि आज त्याबद्दल विचारलं असतं कोण संजय राऊत असं श्रीकांत शिंदे म्हणाले. अत्यंत संतप्त त्यांची प्रतिक्रिया होती. कुठल्याही पुराव्याशिवाय त्यांनी या गोष्टी केलेल्या आहेत, आरोप करतात ते. कोण संजय राऊत असं ते म्हणाले, याचा अर्थच त्यांना चटका बसलेला आहे. कुठेतरी त्यांना बोचलेलं आहे हे सगळं, कुठेतरी त्यांना याचा त्रास होणार आहे. म्हणजे बातमी आली होती, इन्कम टॅक्स नोटीस आली त्यांना, संजय शिरसाटांना आली नोटीस. याचा अर्थच असा आहे की भारतीय जनता पक्ष आता यांचा गेम करण्याच्या तयारीमध्ये आहे.
आणि आता उद्या या सगळ्या जी झारखंड पोलिसांनी दखल घेतली, ही उद्या याची ईडीनी चौकशी केली, इन्कम टॅक्सनी चौकशी केली किंवा CBIनी चौकशी केली तर यांची पंचायत होऊ शकेल. हे सगळे आरोप आहेत. मी म्हणतोय, मी आरोप करत नाही, संजय राऊतांनी आरोप केले. याबद्दलच्या बातम्या सगळ्या माध्यमांनी प्रसिद्ध केल्या आहेत, पण त्याचा आपण अन्वयार्थ काय हे आपण बघू. आणि मी तुम्हाला 2-3 उदाहरणं सांगेन. इंदिरा गांधींच्या काळात संजय गांधी यांनी हे अक्षरशः थैमान घालत होते आणि संजय गांधी यांनी एक मारुती उद्योग सुरू केला. त्यासाठी सर्व सवलती त्यांना इंदिरा गांधींच्या सरकारनी किंवा हरियाणा सरकारनी सवलती दिल्या. त्याच्यावरती खूप टीका झाली मारुती उद्योगावर. म्हणजे संजय गांधींना ज्या प्रकारे त्यांच्यावरती मेहर नजर केली जात होती आणि इंदिरा गांधींचं पुत्रप्रेम आड आलं. संजय गांधी धुडगूस घालत होता, पण इंदिरा गांधी काही केलं नाही. दुसरं उदाहरण आहे ते मोरारजी देसाई यांचे चिरंजीव कांती देसाई. ते कांती देसाई हे मोरारजी देसाई यांचे चिरंजीव होते आणि त्यांनी आपल्या दोस्तांना सरकारी कंत्राटं दिली. डॉडझल नावाचा कंपनी होती, त्याच्याशी त्यांचे हितसंबंध होते, त्यातून भ्रष्टाचार झाला. जगवार विमानांच्या खरेदीमध्ये, जगवारच्या विमानांच्या खरेदीमध्ये सुद्धा दलाली घेण्यात आली आणि कांती देसाईंवर आरोप करण्यात आले. आरोप कोणी केले? हे जनता पक्षामधलेच एक नेते मधु लिमये यांनी आरोप केले. त्यांना विचारलं की तुम्ही ते म्हणाले की पक्षबिक्ष काही नाही, हा जनहिताचा प्रश्न आहे. मधु लिमये हे थोर समाजवादी नेते होते, विचारवंत होते, अत्यंत प्रामाणिक माणूस होता. त्यांनी आरोप केले म्हणून त्याला वजन प्राप्त झालं. पण मोरारजी देसाई एवढे गांधीवादी नेते, स्वातंत्र्य आंदोलनात सहभाग घेतलेले नेते आणि अतिशय नीतिमान आणि सदाचारी म्हणून पंतप्रधान म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात होतं. पण मुलाच्या कारनाम्यांकडे त्यांनी कानाडोळा केला आणि तो टीका विषय झाला. आणि अजून एक उदाहरण तुम्हाला सांगतो, ते आहे इंदिरा गांधी प्रतिभा प्रतिष्ठान. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते अंतुले. आणीबाणीनंतर जनता पक्ष आला. जनता पक्षाच्या पुढे 1980मध्ये पुन्हा इंदिरा गांधींची सत्ता केंद्रात आली. मग महाराष्ट्रात शरद पवार जाऊन अंतुले आले, मुख्यमंत्री झाले आणि 2-1 वर्ष ते मुख्यमंत्री होते. त्यांच्या काळामध्ये त्यांनी काय केलं की कॉन्ट्रॅक्टर्सना किंवा बिल्डर्सना त्यावेळी सिमेंट खूप कमी मिळायचं, शॉर्ट होतं आणि सिमेंट राज्य शासनाच्याच अखत्यारीमध्ये होतं, सिमेंटचं वाटप करणं. आणि ज्या कॉन्ट्रॅक्टर्सनी या प्रतिभा प्रतिष्ठानला देणगी दिली त्यांनाच अंतुल्यांनी सिमेंट द्यायचं असं ठरवलं.
आणि कंत्राटदारांना नवीन किंवा बिल्डर्सना नवीन प्रकल्पांना मंजुरी देताना सुद्धा त्यांच्याकडनं डोनेशन उकळल्या जात होत्या. मग त्यामध्ये प्रतिभा प्रतिष्ठान होतं आणि इतर ट्रस्ट जे होते, जे अंतुल्यांनी स्थापन केले होते खाजगी ट्रस्ट, त्यांना एकूण 30 कोटी रुपये अशी रक्कम जमा केली. त्यावेळी अरुण शौरी हे इंडियन एक्सप्रेसचे संपादक होते. त्यांनी त्याविषयी वार्ता मालिका दिली आणि सगळ्या देशात चर्चा सुरू झाली. आणि शेवटी हे सगळं प्रकरण न्यायालयात गेलं. उच्च न्यायालयाने अंतुल्यांवरती ताशेरे मारले. अंतुल्यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. पुढे सुप्रीम कोर्टामध्ये पुराव्याअभावी अंतुले हे निर्दोष ठरले. मुद्दा असा आहे की तुम्ही तुमच्या मुलाकडे जर मुलाच्या कारनाम्यांकडे कानाडोळा केला पुत्रप्रेमापायी, तर त्याचा तुम्हाला फटकाही बसू शकतो. ज्यावेळी हा मेडिकल फाउंडेशन स्थापन झालं, ठीक आहे, आणि त्यामध्ये एकनाथ शिंदेंचं म्हणजे शिंदे आणि श्रीकांत शिंदे या दोघांनी मिळूनच ते स्थापन केलं असतं. आणि आता त्याच्यावरती आरोप आहे. मी कुठलेही आरोप सिद्ध झाले असं म्हणत नाही, आरोप आहेत. आणि अमित साळुंकेची जी काही लिंक आहे ती तपासण्याची गरज आहे असं मी म्हणतो. पण मी काय म्हणतो ते लक्षात घ्या. ज्याप्रमाणे अंतुल्यांचं प्रतिभा प्रतिष्ठान होतं तसंच हे मेडिकल फाउंडेशन आहे का, हाही शोध घेतला पाहिजे. या मेडिकल फाउंडेशनला समजा देणग्या मिळत असतील, त्या कुठल्या माध्यमातून मिळत आहेत? आणि क्विड प्रो म्हणजे क्विड प्रोको म्हणजे तुम्ही एक गोष्ट मी केली तुमच्याबद्दल, तुम्ही मला त्याबद्दल काय देतात, असे व्यवहार अंतुल्यांच्या काळात झाल्याचा आरोप झाला होता, कोर्टात चर्चा आली होती त्याची. तसं काही या मेडिकल फाउंडेशनमध्ये होते का याचा शोध उद्या कदाचित SIT फडणवीसांना नेमावी लागेल किंवा नेमावीशी वाटू शकेल. पण हे अतिशय गंभीर प्रकरण आहे आणि रुग्णवाहिका ज्या आहेत त्या फार मोठ्या किमतीला खरेदी करणं आणि एकाच कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देणं किंवा बाकीची जी कॉन्ट्रॅक्ट्स असतात वेगवेगळी, मग सफाईची असतील बाकी कसली असतील, ती एकाच कंपनीला देणं, मेहर नजर करणं कोणाला, निविदा अशा प्रकारे निविदांच्या शर्ती टाकायच्या की एकाच कंपनीला, विशिष्ट कंपनीला, जवळच्या कंपनीला, वशिल्यातल्या माणसाला हे कॉन्ट्रॅक्ट मिळावं. मग ते कॉन्ट्रॅक्ट दिलं त्याला की त्याच्याकडनं त्या बदल्यात काहीतरी घ्यायचं, मग मेडिकल फाउंडेशनमध्ये टाकायचे आणि काळ्याचे पांढरे पैसे करायचे, असं काही चाललंय का, असे संशय निर्माण होतात. आणि म्हणून एकनाथ शिंदेंचं हे काय नेमकी नवीन भानगड चालली श्रीकांत शिंदेंची, हे तपासण्याची गरज आहे. कारण याच्यामध्ये महाराष्ट्रातले सर्वसामान्य रुग्ण, सर्वसामान्य माणूस, गोरगरीब यांचे हितसंबंध अशा भानगडीमुळे धोक्यात येऊ शकतात. एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की ज्यावेळी उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येतील अशी जेव्हा बातमी आली, चर्चा सुरू झाली, तेव्हा एका पत्रकाराने प्रश्न विचारला एकनाथ शिंदेना, तर ते प्रचंड खवळले होते. अरे काय विचारतोय सर, काहीतरी राज्याच्या याच्याबद्दल विचार, हे काय विचारतोयस मला, असं ते संतापले होते. तसा संताप हा श्रीकांत शिंदे यांनी आज व्यक्त केला संजय राऊतांच्या आरोपावरती. ही रिॲक्शन जी आहे, राज आणि उद्धव येणार एकत्र, याच्यामुळे एकनाथ शिंदेच्या तंबूत घबराट आहे आणि त्याचप्रमाणे संजय राऊतांच्या या आरोपांमुळे आणि झारखंड पोलिसांच्या या कारवायांमुळे एकनाथ शिंदेंचा पक्ष आतून हबकला आहे. एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे अस्वस्थ झालेले आहेत आणि त्यातच भारतीय जनता पक्ष दिवसेंदिवस एका चक्रव्यूहात या सगळ्यांना फसवून आपला पक्ष समाप्त करेल असं त्यापैकी काही जणांना, एकनाथ शिंदेच्या टोळीतल्या काही जणांना वाटतंय. मित्रांनो, महाराष्ट्रावरचं भ्रष्टाचाराचं संकट मोठं आहे. भ्रष्टाचारी व्यक्ती जेव्हा उच्च पदावरती जाते आणि सर्वसामान्यांच्या नावाखाली आपल्या केवळ टोळीतल्या लोकांचा उद्धार करते, तेव्हा राज्यावरचं संकट अधिक गहिरं होतं, गंभीर होतं. लोको, याचा विचार करा, आपण कोणत्या माणसांना, कोणत्या लायकीच्या माणसांना निवडून दिलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या शिंदेच्या या सगळ्या जे काही टोळी आहे, शिंदेचे जे मंत्री आहेत, नेते आहेत, त्यांच्याकडे नीट पहा, त्यांच्या उद्योगांकडे, आणि ज्या ज्या माध्यमातून शक्य असेल तेव्हा त्याबद्दल आवाज उठवणं, केवळ शिंदे म्हणून नाही, महायुतीतले कुठलेही पक्ष असतील, कारण ते सत्तेत आहेत, त्यांच्यावर जर आवाज उठवणं हे जनहिताचंच काम आहे, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.